बहिणींनो, पोळ्या करताना आज व्हिडिओ करायला लागली. मी म्हणलं आता मला पण टाईम नसतोय, सकाळचा टाईम असतोय. तर मसुराची डाळ बनवली आणि म्हणलं आता आपल्या एरी पण टाईमच नसतोय ते व्हिडिओचा. आता लेकरायला पण नाश्ता पाणी लवकरच बनवून द्यायचा होता. मसुराची डाळ बनवली. आज म्हणलं आता डाळच बनवा मसुराची. दर दिवस भाजायचं घरानं, भाजायचं घरानं, ते आणि तेच राहते. म्हणलं जाऊ दे तिकडं. आता हर्षूच्या पप्पाला काही बनवावं लागेल, त्याला आवडत नाही मसुराची डाळ. आज येणी घालणं नाही झाली. आपण म्हणतो चांगला हेडो काढू, चांगला हेडो काढू, पण घरातले कामं संपतच नाही. असं होऊन जाते, कामं कधी संपत नाहीत घरातले. भांडे आवरायचे राहिले आज. शकूबाळाला म्हणलं राहू दे, म्हणलं भांडे भांडे घासू देत नसते मी, लेकरायचे हात खराब होते सारखे भांडे घासू दिले तर. आई काय तिला भांडे घासू देत नसती, नाही म्हणती आई तिला भांडे घासायला. आता घेते मी पोळ्या गिळ्या करून. पोळ्या झाल्या म्हणजे भांडेच राहिले, मग कामच संपले. नंतर आता केस इचरीन, आता काम आवरल्यावर. भैया पोळी देऊ का? तेल लावू पोळीला?
हा.
द्यायची का?
हा.
तर कोणाचा न कोणाचा फोन येतोय. आईचा फोन आला, आईला बसले बोलत. तर पोळ्या होत आल्या आपल्या, पण आईनं फोन नाही ठेवला. पा <laughs> पोळ्या झाल्या, आता लास्ट पोळी राहिली. हेडो नाही बनला तर मग आईचा फोन आला, म्हणलं जाऊ दे आता. दर दिवसच आहे आपल्या हेडोचं, म्हणजे कधी पण हेडो काढायला लागला तर आईचा फोन आला तर आईला म्हणा लागते. मग आईच होती म्हणती हेडो काढायला लागली तर राहू दे ताई. मग दर दिवस पण चांगलं नाही वाटत, दर दिवस आई म्हणायचं आई हेडो काढायला फोन ठेवून. म्हणलं जाऊ दे आता. तरी पण मग आई हेडोच्या टायमाला फोनच नाही, हेडो काढायच्या टायमाला फोनच नसते करत. झाल्या आता आपल्या पोळ्या, काही जास्त बनवायच्या नव्हत्या. भाजी कशी झालती भैया?
छान.
छान झालती का? पाणी देऊ का? झाली आता लास्ट पोळी आहे. आता हेडो काढायचा आणि लगेच भांडे गिंडे घासायचे. धरली भैया हे पाणी.
घासायला पाहिजे आता हे लाटणं हे. आज भांड्याचा राडा पण लय पडलाय. बिगर तेलाची पोळी खाते मी, तर मग हे भरून तुला गिलास धर.
मग पाणी दे.
लेकराचा नाश्ता पाणी बनवून दिला. म्हणलं आपल्याला दर दिवस 12 वाजतेत म्हणलं स्वयंपाकाला, तर आज लवकरच स्वयंपाक करून घ्यायचा. आता हरसूच्या पप्पाची भाजी राहिली, त्याची बनवावं लागेल. आता ज्वारीचं पीठ दळून आणायचं, हरसूला लय आवडतंय, तर जावं लागेल संध्याकाळी. आता आता सकाळी तर जाणंच होत नाही घरातले कामं सोडून. घरातले कामं सोडून जाताच येत नाही. आता घरं गिरं सारं पुसलंय, पण आता स्वयंपाक केलं ते स्वयंपाकाचं घर पुसून घ्यावं लागेल. लगे भांडे गिंडे घासते आणि लगेच मग केस गिस इचरते. आज काय डोकं पण इचरणं नाही झालं, मग नंतर इचरीन म्हणलं जाऊ द्या म्हणलं. आता आज छोटाच तवा ठेवला, दोन म्हणजे 4 तवे आहेत, तर छोटा ठेवला, लय मोठ्याल्या पोळ्या करायला नाही लागत म्हणून 4 तवे आहेत. एक मसाला भाजायचा अलग, 3 पोळ्या करायचा आणि ढोश्याचे धरून 5 तवे. ह्यांच्या खूप पाचच आहेत ना, 2 आलिमेनचे आहेत. तरी पण मी एक भंगारवाल्याला देऊन टाकले, म्हणलं तवेच तवे झालेत म्हणलं घरात, त्याच्यामुळं म्हणलं नकोच आता. आणि एक तुला मसाला काही भाजायचा असला अख्खा मसाला तर म्हणलं लोखंडाचा तवा चांगला आहे. आणि घरी पण 2-3 आहेत, तवेच तवे झालेत. आज काय कैरी आहे तिकडे का छकू? छकू बाळा
काय माहिती आज लेट आले बहुतेक अंकल.
2-3 दिवस झाले कैरीवाले दादा आलेच नाही, भाजीपाल्यावाले.
गावाकडे गेलेत ते अंकल.
गावाकडं लय करमतंय, पण उन्हाळ्यात नाही करमत गावाकडं. उन्हाळ्यात लय गरमी असती बापा गावाकडं.
आई बोलत होती ना.
हा, आई बोलती लय गरमी आहे गावाकडं. आणि उन्हाळ्याची लेकरं पण दम नाही काढत. आता हरसूला सव्वा होईल येतं तर हरसू तर नकोच म्हणतोय.
मम्मी तुला गावाकडे करमते का इकडं?
मला हिवाळ्यात गावाकडं करमतंय आणि सिटीनं लय घरात बंद बंद राहावं लागतंय ना, त्याच्यामुळं मला सिटीत करमत नाही. पण आता जिथं पप्पा राहीन तिथं तर राहावंच लागन छकू. पप्पाला शेतीतले कामं येत नाहीत ना, त्यामुळं मग सुरतले.
सिटीतले गावाकडचे काम आहेत.
हा गावाकडचे काम येत नाही पप्पाला, शेतीतलं पण काम येत नाही पप्पाला. माहीत पण नाही काय पेरायचं काय नाही म्हणून त्याला माहीतच नाही. बाबानं पाणी द्यायचं शिकवलं पप्पाला दिवाळीच्या टायमाला. पप्पा म्हणजे मामाला पाणी बापा मेहनत करतेत मेहनत करतेत असे म्हणजाईन छकू जसं ते पप्पा तर बोंबी निघायच्या ना पाणी देताना तर पप्पा लगे भेवडायचे लगे आपल्याला, वैसू इकडे इकडे लगेच मला भेवडायचे.
असे करताय तुझे पप्पा. आणि गावाकडे कसं आहे, लगे दिवाळीच्या टायमाला जांभळं लगे मस्त असे. पण मी इकडे आल्यावर बोर पिकते लगे, सक्रातीच्या महिन्यात बोर पिकते आपल्या शेतातली. मला लय बोर आवडतात, पण सुरतला तशी बोरच नाही. असं आहे. आणि पप्पाचं कसं आहे, मग पप्पाला पाणी देता येत नव्हतं, पण पप्पा शिकले बरं पाणी. बाबा द्यायचे तसे तसे दांडानं मग लगे पप्पा हे करायचे, पिंकलर लावायचे, पाईप पण बाबाला जोडू लागायचे. पप्पाला शेतात येत नाही काम. एकदा काय केलं, आई म्हणे पाहुण्या, मग आई मी गेले, मग म्हणे मुळे लावायचे. मग आई चालली होती मुळे लावायला, तर मग मी मग म्हणे राहू द्या म्हणे मामी आम्ही. मग आई वरच्या तिकडं म्हणजे कापसाच्या वावरात काहीतरी काम करू लागली. आणि मग मी म्हणलं आई आम्ही दोघं लावतो. पप्पानं बराबर मुळे लावले झोपू हा. आणि मी काय केलं, पप्पाने एक एक बी लावलं आणि मी काय केलं, जे जेवढ्याला एवढ्याला धरले आणि गोचकेच्या गोचके टाकून दिले. मग मुळे सापावानीच निघले पिळ्याने, मी ज्या ज्या लाईन लावलं त्या त्या. आणि त्या पप्पाचे शिटीत राहून पण पप्पानं बराबर मुळे लावले ते, तर पप्पाचे बराबर मुळे निघले एक एक. आणि मी असे गोचके टाकले तर मग साप पिळल्यावानी निघले. बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.